मोटार घासून गेल्याने झालेल्या वादातून बुधगावमध्ये महाविद्यालयात तलवार घेऊन विद्यार्थ्याला मारण्याचा प्रकार शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:45 वाजता घडलाय. सुरक्षा अधिकारी आणि इतरांनी संशयिताला पकडल्याने मोठा अनर्थ टळलाय. या प्रकरणी संशयित संतोष संभाजी नलावडे राहणार कवलापूर याच्यावर सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सागर दत्तात्रय साळुंके व 19 राहणार पारे तालुका खानापूर याने फिर्याद दिली. फिर्यादी सागर साळुंके हा बुधगाव येथील Vasantdada Patil institute of technology कॉलेजमध्ये शिकतो. शनिवारी सकाळी 9:15च्या सुमारास तो कॉलेजसमोरून जात असताना एक मोटर त्याला घासून गेली. त्यावेळी सागर वाहन चालकावर ओरडला. यावेळी संशयित नलावडे याने गाडी थांबवून सागर याला शिवीगाळ करीत वाद घातला. काही वेळाने नलावडे मोटारीतून कॉलेजात आला. तो हातात तलवार घेऊन सागरच्या दिशेने धावला. यावेळी सौरभ कांबळे, आकाश लवटे, अमन शेरकर, सुरक्षा रक्षक राजेंद्र पवार आणि योगेश तावदरकर यांनी त्याला अडवले आणि भांडण सोडवले. तरी देखील संशयित संतोष नलावडे यांनी सागर याला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. अशी तक्रार सागर याने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली असून पोलिसांनी नलावडे याच्यावर सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी 4 साक्षीदार तपासले असून ते पुढील तपास करीत आहेत.